मला असं वाटतं की जे जे लोक भारताच्या संविधानाला मानतात आणि जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, अशा लोकांनी नेहमी संवैधानिक मार्ग पत्करले पाहिजेत.
हे बघा, पोलीस प्रशासन आमच्या राहत्या घरी येऊन घराचा दरवाजा वगैरे तोडून खिडकीची फोडतोड व घरात सगळ्या महिला, लेकरं बाळं लहान असताना घरामध्ये घुसून भीतीचं व भयभीत वातावरण केलं.
मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का?
माननीय नवनियुक्त मुख्यमंत्री साहेब, आपण पोलिसांना दंगल थांबवण्याचे आदेश दिले की दंगल भडकवण्याचे आदेश दिले, असा प्रश्न आता या व्हिडिओंना पाहून समस्त आंबेडकरी समाज विचारत आहे. आपण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून राज्याची धुरा सांभाळत नाही की राज्यातील parbhani येथे दंगली कसे काय घडतात, या दंगली थांबवण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहे असा या व्हिडिओंना पाहून वाटत तर नाही. अशाच जर सामान्य जनतेच्या आणि गरिबांच्या ऑटोला फोडण्याचे आदेश आपण दिले नाहीत तर मग परभणीची पोलीस गरिबांच्या वस्तूंची नासधूस कशी करत आहेत? जर आपण असा आदेश दिला नाही तर दंगलीनंतर पोलिसांना अशा प्रकारे उत्पात माजवण्याचा अधिकार कोणी दिला आणि अशा पोलिसांवर आता आपण काय कारवाई करणार आहात असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. काही व्हिडिओमध्ये ऑटोची तोडफोड करण्यात येत आहे, काही व्हिडिओमध्ये असं दिसत आहे की गरिबांच्या घरात जाऊन त्यांचं घर फोडण्याचं काम आपलेच पोलीस करत आहेत.
हे बघा, पोलीस प्रशासन आमच्या राहत्या घरी येऊन घराचा दरवाजा वगैरे तोडून खिडकीची फोडतोड व घरात सगळ्या महिला, लेकरं बाळं लहान असताना घरामध्ये घुसून भीतीचं व भयभीत वातावरण केलं और भीमसैनिकाला उचलू उचलू घरामध्ये बाहेर काढू काढू मारत आहेत.
parbhani येथे दहा डिसेंबरला संविधानाच्या प्रतिकृतीची विडंबना झाल्यानंतर बंदच्या दरम्यान हिंसा होते. या हिंसेत सामान्य आणि निर्दोष जनतेचे नुकसान होते, जे दुर्दैवी आहे. या घटनेनंतर पोलीस दलित वस्त्यांमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालवते आणि निवडून निवडून दलित युवकांना आणि महिलांना मारहाण करीत अटक करते. बंदच्या दरम्यान ज्यांनी सामान्य जनतेची आणि सरकारी वस्तूंची तोडफोड केली त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत. मात्र या व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारीच गरिबांच्या सामानाची तोडफोड करीत आहेत, अशा पोलिसांवर कारवाई कोण करणार? परभणीत दलित वस्त्यांमध्ये पोलीस दलितांवर लाठ्या चालवत आहेत. हे लाठ्या चालवण्याचे आदेश या पोलिसांना कोणी दिले? अशी नासधूस करण्याचे आदेश जेव्हा दिले नाही तर हे पोलीस दलित विरोधी तर नाही ना, आणि जातीय मानसिकतेच्या बळी तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो आहे.
मार मार, फत्तर मार ऊपर फत्तर मार, फेकना फत्तर लवडे.
दंगलीनंतर parbhani पोलीस निवडून निवडून दलितांवर लाठ्या भाजत आहे आणि कॉम्बिंग ऑपरेशन करून युवक आणि महिलांना अटक करीत आहेत. यावर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी सरळ चिथावणीच दिली आहे. ते म्हणाले की पोलिसांची कॉम्बिंग ऑपरेशन थांबवा, जेव्हापर्यंत सहनशीलता आहे तेव्हापर्यंत जनता सहन करेल, नंतर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजे का, असा सवाल त्यांनी सरकारला विचारला आहे.
सरकारला एवढंच फक्त त्या ठिकाणी सांगत होतो की सहनशीलता आहे तोपर्यंत लोक पोलिसांची कॉमिंग ऑपरेशन हे करतील. मॉब उलटला तर सरकारला पोलिसांचेच मुर्दे पाहिजेत का, याचाही असताना सरकारने विचार करावा.
parbhani हिंसेवर मुख्यमंत्री साहेब म्हणतात की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात त्यांनी संविधानिक मार्ग पत्करला पाहिजे. तर आता प्रश्न असा उपस्थित होतो आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब, आपले पोलीस ज्या पद्धतीने कृत्य करीत आहेत हे कृत्य कोणत्या देशाच्या संविधानात लिहिलेले आहे? बंदच्या दरम्यान ज्यांनी नासधूस केली त्यांच्यावर कारवाई करणे योग्य आहे. तर मग आता ज्या प्रमाणात दलितांवर गुन्हे नोंदवले जात आहे असे गुन्हे पोलिसांवर नोंदवण्याचे आदेश आपण काढणार आहात का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि म्हणून आम्ही असं विचारत आहोत की माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण अशा जातीवादी पोलिसांचं करणार तरी काय आहात? Nagpur Samachar twenty four साठी अमित वांद्रे यांची रिपोर्ट.